आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
मतदारसंघाचा आजचा हा अंतिम टप्प्याचा प्रचार आहे आणि या टप्प्यामध्ये आज सभा देखील झालेली आहे आणि सभेच्या दरम्यान आपल्यासोबत जे भाजपचे नेते आहेत तुषार रावराणे. रावणे साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण होतं आज?
आजच्या परिस्थितीमध्ये आणि आजच्या घडीला पुऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये नारायण राणेंबद्दल असलेली एक आपुलकीची भावना आणि त्यांनी केलेलं काम, पस्तीस वर्ष सतत लोकांशी असलेला जिव्हाळ्याचा संबंध आणि विकासाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचलेलं त्यांचं काम हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते बोलकं आहे. काय ज्या ठिकाणी आज आपल्या जिल्ह्यामध्ये मी आज मी सुद्धा चाळीस पंचेचाळीस वर्ष राजकारणात आहे आणि राजकारणात ज्यावेळी व नारायण राणे आलेत आणि तिथपासून हा ह्या जिल्ह्याचा जो काही विकास झाला तो गतीने एवढा झाला की तो विकास आजपर्यंत थांबलेला नाही आणि राणेसाहेबांच्या माध्यमातून ह्या जिल्ह्याचा विकास हा ह्याच्या पुढे म्हणजे उद्याच्या लो लोकसभेच्या नंतरच्या जो पाच वर्षाचा पिरियड आहे तो लोकांच्या समृद्धीचा होणार आहे, या जिल्ह्याच्या समृद्धीचा. लोक एक रोजगार म्हणा, बेरोजगार असणारे युवक असतील यांच्यासाठी त्यांनी खूप काही केलं आहे. म्हणजे आत्तासुद्धा ह्या घडीलासुद्धा बऱ्याच छोट्या मोठ्या योजना आणलेल्या आहेत जिल्ह्यामध्ये आणि त्या दृष्टिकोनातून रोजगारसुद्धा चांगल्या प्रकारे उपलब्ध चालू आहे. आता बऱ्याच ठिकाणी काजूच्या विषयी मी आता स्वतः बाजार समितीचा अध्यक्ष आहे, तर काजूच्या संदर्भात आत्ता पालकमंत्र्यांनी आहे आमच्या केसरकर साहेबांनी सांगितलं की हा जो विषय आहे तो आम्ही राणेसाहेबांना ह्यापूर्वी बोलला आहे, राणेसाहेबांनी तो मान्य केला आहे, तो ते उद्या केंद्राकडे नेऊन तो पूर्णपणे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हिताच्या गोष्टी काजूच्या संदर्भात उत्पादित काजू शेतकरी जो आहे त्या संदर्भात घेऊन त्यांना दर मिळण्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारे प्रयत्न होईल. आणि यापुढे आपल्या ज्या सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेब, काही लोक म्हणतात राणेसाहेबांच्या विरोधक बोलतात, परंतु ते पूर्व पूर्वीपासून राणेसाहेबांचे जे विरोधक आहेत तेच फक्त बोलत आहेत, बाकी कोणी बोलत नाहीत. जनता एवढी लोकांबद्दल राणेसाहेबांबद्दल आपुलकीने बोलते की राणेसाहेबाला ह्या टायमाला मत हे आमचं राणेसाहेबांनाच असणार असं स्पष्ट सांगतात आणि लोकांच्या मनामध्ये घराघरामध्ये राणेसाहेबांची प्रतिमा आणि कामाची केलेली विकासाची कामं ही त्यांच्या घरापर्यंत आहेत, दारापर्यंत आहेत. आम्हीसुद्धा सरपंचपद, सभापतीपद हे बरेच वर्ष भोगलेले
तुम्ही जुने त्यांचे सहकारी आहात.
सहकारी आहे आणि त्याबद्दल वाद नाही. त्या माणसाने प्रत्येक इथल्या का कार्यकर्त्याला मोठं केले, कार्यकर्त्याला केले आणि कार्यकर्ता प्रत्येकाला ज्याला कोणाला जो साधारण असा कार्य बारीक कार्यकर्ता असेल त्याला शेंदूर लावून मोठा केलेला आहे. अशा परिस्थिती परिस्थितीत राणेसाहेबांनी सगळ्यांना मोठं केलं आहे आणि त्या पद्धतीत विकासही त्या आपल्या जिल्ह्याचा चांगल्या वाटत. त्यामुळे त्याचा खऱ्या अर्थाने उद्याचा जो इलेक्शन अंतिम टप टप्पा आहे, आज राज ठाकरेंनी केलेले भाषण हे इतकं सुंदर आणि अप्रतिम लोकांच्या वर्मी लागलेलं आहे आणि ते खरोखरच अतिशय भाषण आजच्या शेवटचं भाषण असेल किंवा उद्या आणि एक दिवस आहे तो आमच्या सगळे कार्यकर्ते घराघरामध्ये पोचलेले आहेत. आणि भाजपाची रणनीती आणि मोदींचं काम, मोदींचं काम म्हणजे मोदी सरकार देशाला नेतृत्व देणारं आजच्या घडीला जो पक्ष आहे तो फक्त भाजप आहे. दुसऱ्या कुठल्याही पक्षाकडे नेतृत्व आज देशाचं नेतृत्व करणारा एकही व्यक्ती नाही आणि त्यामुळे संपूर्ण जनता आज मोदींच्या पाठी आणि मोदींच्या आणि सिंधुदुर्गामध्ये राणेंच्या राणेसाहेबांच्या मागे आहेत हे तुम्हाला ठाम सांगतो. राणे ह्या कणकवली मतदारसंघामध्ये नितेश राणेंनी आज एवढा विकासाचा तडाखा लावलेला आहे की त्याला कुठेही तोड नाही आणि ता तसा माणूस मी बघितलं आणि तर आज तो आज ह्या ठिकाणी ते आमदार आज इथे असतील तर केव्हा मुंबईला असतील हे कुठेही कोणाला समजत नाही. राणे साहेबसुद्धा ह्या वयामध्ये त्यांच्यामध्ये रग आहे, तो कशासाठी आहे तर लोकांच्या विकासासाठी आहे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने आज ते लोकांसमोर हे म्हणजे तुमच्या खासदारकीच्या मतदानासाठी आहेत आणि शंभर टक्के ते निवडून येतील. अगदी दोन लाखाच्या वर मतदान जास्त घेऊन ते निवडून येणार ह्याचं ठाम आम्ही अगदी सगळे असलेले आमची मंडळी आम्ही सांगतो आणि आमच्या जिल्ह्यातले सगळे लोक त्यांच्या पाठीशी कार्यकर्ते उभे आहेत हेही आवर्जून आपल्याला सांगतो.
वैभववाडी नेहमी राणेंच्या पाठी राहिलेली आहे. तुम्ही वैभववाडीतून त्यांचे खंदे समर्थक आहात, काय सांगाल?
राणे साहेबांना वैभववाडीमध्ये जवळजवळ शंभर टक्के मतदान होणार आहे, कारण आम्हाला आमच्यासमोर दुसरा कोण मतं द्यायला माणूसच नाही आहे. त्यामुळे आणि नितेश राणेंचं काम आणि राणे साहेबांची गेल्या पस्तीस वर्षाची लोकांवरचं प्रेम, राणे म्हणजे कोकण असा जे समीकरण आहे त्याबद्दल कोणाला कुठेही ज्योतिषाकडे जाण्याची गरज नाही. राणेसाहेब आजच निवडून आलेले आहेत आणि संपूर्ण तालुकाच नव्हे तर जिल्ह्यात आहेतच, परंतु मी पाचल विभागामध्ये फिरतो आहे तर पाचल विभागामध्ये सुद्धा लोक असं म्हणतायत संपूर्ण की राणे साहेबांना मत देण्याची संधी यावेळी उपलब्ध झालेली आहे. राणे साहेबांना मत देणारच अशी लोकांची पूर्ण खात्री झाली आहे की राणे साहेबांना कधी रत्नागिरी जाऊन मतदानाचं राणे साहेबांनी कधी अधिकार घेतला नव्हता.
जे जुने त्यांचे आहेत ते.
परंतु आता जनमानसामध्ये की राणे साहेबांना आम्ही मत देतो म्हणजे आम्ही भाग्यवान आहोत आणि म्हणून राणे साहेबांच्या जबरदस्त पूर्ण लोक पाठीशी आहेत. राणे साहेबांना अजिबात म्हणजे लोकांचेच उत्स्फूर्तपणा अशी आहे की राणे साहेबांना पुन्हा एकदा केंद्रात मंत्री करायचं असं स्पष्ट वातावरण आम्ही जिथे फिरतो, आम्ही खळ्याखळ्यात सभा घेतो आहे, आम्ही सप संपूर्ण लोकांशी गाठीभेटी घेतो आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांना विचारायला जातो तुमचं कोणाला मत, आमचं राणे साहेबाला मत, असं अगोदरच लोक आम्हाला सांगून टाकतात. त्यामुळे आमच्या मनामध्ये जरासुद्धा काही चिंता नाही आहे. राणेसाहेब हे आतापर्यंतच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत कोणीच मतं घेतली नाही, एवढा मताधिक्य राणेसाहेब घेतील.
निश्चितच हे सगळे भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी होते, त्यांनी सांगितलेलं आहे की राणेसाहेब ह्यावेळी निवडून येतील, कारण राणेसाहेबांना मतदान देण्याचा आम्हाला यावेळी संधी मिळते असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता येण्याचे येणाऱ्या निवडणुकीत आता ज्यावेळी राणेसाहेबांना मतदान केलं त्यावेळी आनंद होणार आहे असं देखील ते असं आशा व्यक्त करतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.